स्थानिक शैक्षणिक संस्था भारतीय सेवा सदनची सखोल चौकशी करून संचालक मंडळावर कारवाई करावी. यासोबतच पंचवीस एकर जागेचा व्यावसायिकरित्या गैरवापर करणाऱ्या संस्थेची कोट्यावधीची जागा जप्त करण्यात यावी, अशी मागणी इंटकचे राज्य उपाध्यक्ष प्रदीप वखारिया यांनी केली आहे. तर या संदर्भात एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांविरुद्ध गंभीर स्वरूपाचे आरोप केले. संस्थेवर प्रशासक नियुक्त करून जिल्हाधिकारी यांनी तातडीने चौकशी करून शहराच्या मध्यवस्तीतील जागा ताब्यात घ्यावी, अशी मागणीही त्यांनी येथे केली आहे. तर भारतीय सेवा सदन या संस्थेची घटना ही भारताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेशी सुसंगत नाही, त्यामुळे ती बदलण्यात यावी, अशी मागणीही त्यांनी यावेळेस केली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात akola महानगरातील सेवाभावी परिवार राधादेवी गोयंका यांनी शैक्षणिक क्रांतीच्या प्रणेत्या राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या पावलावर पाऊल ठेवून पश्चिम विदर्भातील akola येथे गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी भारतीय सेवा सदन या संस्थेची मुहूर्तमेढ रोवून राधादेवी गोयंका महाविद्यालय येथे प्रथम विद्यामंदिर शाळा सुरू केली होती. एका उदात्त हेतूने या शैक्षणिक संस्थेची स्थापना झाली होती. विद्यामंदिर शाळेत त्या काळात पंचक्रोशीतील गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेत होते. या संस्थेमधून बरेच विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी होऊन आपले स्वप्न साकार केले. तर भारतीय सेवा सदन या संस्थेला राज्य शासनाकडून देण्यात आलेल्या मध्यवस्तीत कोट्यावधीचा भूखंड हा शैक्षणिक उद्देशासाठीच दिला होता, परंतु संस्था या जागेवर कमर्शियल आणि वाणिज्यिक उपयोग करीत असल्याचे उघडपणे दिसत आहे. अलीकडच्या काळामध्ये काही संचालक मंडळाच्या अनागोंदी कारभारामुळे भारतीय सेवा सदनचे नाव बदनाम होत असल्याने जनतेच्या मनात संभ्रम निर्माण झाले आहे, असे प्रदीप वखारिया यांनी सांगितले. तर भारतीय सेवा सदन akola विदर्भची स्थापना एकोणीसशे साठ साली झाली असून या संस्था संचालकामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त एका परिवारातील सदस्यांचे बहुमत असल्याचे दिसून येते व ते एकमेकांचे नातलग आहेत, असा आरोप त्यांनी यावेळेस केला. संस्थेचा अमाप पैशाचा गैरव्यवहाराचा फायदा केवळ एकाच परिवारातील लोकांसाठी होत असून या ज्या उद्देशाने शासनाने नाममात्र भाडेतत्वावर संस्थेला जागा दिली होती ते मूल्यांकन आज रोजी करोडोचे असून शासनाचे सुद्धा आर्थिक नुकसान होत आहे. संचालकांनी शासन नियमाच्या अटी व शर्तीचा भंग केल्यामुळे शासकीय जमीन परत शासनाने का ताब्यात घेऊ नये याबाबतची चौकशी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी करावी, अशी मागणीही त्यांनी केली आहे.
marathi बोलू.
marathi.
आज ही जी पत्रकार परिषद आयोजित केली होती त्याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की akola शहरात एकेकाळी स्वर्गीय राधादेवी गोयंका यांनी सावित्रीबाई फुले यांच्या पावलावर पाऊल ठेवून मुलींची शाळा सुरू करण्याच्या उदात्त हेतूने शाळा आणि कॉलेजची स्थापना केली. पण आज जी शासन भूखंड जवळपास पंचवीस एकर जागेवर शासन भूखंडाच्या अटी व शर्तीचा भंग करून जी संस्था केवळ विद्यार्थ्यांना अमाप फी लावून आणि त्या कॉलेजमध्ये शिक्षकांची, प्राध्यापकांची भरती करताना जो अमाप पैसा घेतला जात आहे आणि जे केवळ एक स्वतःच्या मालकीची प्रॉपर्टी समजून एक संस्था चालवत आहेत, त्याविरुद्धचा हा माझा लढा आहे. आणि तो यापुढेही न्याय शा म्हणजे न्यायालयीन लढा असो, शासकीय लढा असो किंवा जिल्हाधिकारी किंवा शिक्षणाधिकारी किंवा धर्मादाय आयुक्त इथपर्यंत सगळीकडे मी या लढ्याविरुद्ध आंदोलनास तयार आहे. आणि शक्ष मुलींची शाळा पुनश्च कशी चालू होईल, मराठी मुलींची शाळा, यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेल. जय हिंद.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.